नमस्कार, मी रश्मी Special Pahunchar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज Special Pahunchar बनणार आहे स्ट्रीट स्टाईल छोला भटुरा. तुम्हाला सोपे जेवण शिकविणे हे माझे ध्येय आहे. मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, ते पण फ्रीमध्ये. आज मी सांगणार आहे छोला भटुरा हलवाई स्टाईल कसे राहतात आणि जेव्हा कधी आपल्याकडे काहीच नसेल आणि तरी आपली भटुरे बनवायची इच्छा असेल तरी आपण बनवू शकतो. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम गोष्ट येते ती छोल्याची. छोले आपण नेहमीच बनवत असतो, पण आपण आज बॉईल करताना काय काय पदार्थ चेंज करू की जे बाहेर मिळतात तसे छोले बनेल. सर्वप्रथम छोले बनवण्याकरिता मी मोठ्या आकाराचे छोले घेतलेले आहे. याला काबुली छोले सुद्धा म्हणतात. मी साधारणतः या वाटीने 1-1.5 वाटी छोले घेतलेले आहे. त्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. छोले हे धुवून झाल्यानंतर छोले भिजवण्याकरिता मी यामध्ये छोल्याच्या वर बोटभर एवढे पाणी ठेवून त्याला साधारणतः 6 ते 7 तास भिजवून घेऊया. मी साधारणतः 6 ते 7 तास हे छोले भिजवून घेतलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे आपले छोले भिजवून तयार झालेले आहे. छोले बॉईल करण्याआधी छोल्याला छान कलर, टेक्स्चर आणि टेस्ट येण्याकरिता बॉईल करताना छोल्याच्या पाण्यामध्ये मी साधारणतः 2 विलायची, 2 तेजपान आणि 2 कलमी टाकलेली आहे. छोले बॉईल करण्याकरिता कुकरमध्ये खाली पाणी ठेवून त्यावर छोल्याचे भांडे ठेवून साधारणतः 7 ते 8 सिट्या होईपर्यंत छोले उकळून घेऊया. छोले छान उकळून होईपर्यंत आपण भटुरे बनवण्याकरिता गोळा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका ताटामध्ये 4 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यासोबतच 4 वाटीला अर्धा वाटी अशा प्रमाणामध्ये रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घेतलेला आहे.
आणि या मिश्रणामध्ये टाकण्याकरिता 1 मोठा चम्मच तेल घेतलेले आहे. त्यासोबतच यामध्ये चवीपुरते मीठ सुद्धा टाकलेले आहे. त्यानंतर या संपूर्ण प्रमाणामध्ये अर्धा वाटी आंबट दही घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर संपूर्ण मिश्रण एकजीव करून या मिश्रणाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून या मिश्रणाचा गोळा तयार करून घेऊया. या एकजीव केलेल्या मिश्रणामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण या मिश्रणाचा नरम असा गोळा तयार करून घेऊया. अशा प्रकारे भटुरे बनवण्याकरिता गोळा हा बनवून तयार झालेला आहे, ते तुम्ही बघू शकता. भटुरे बनवण्यासाठी 2 तास आधीच आपल्याला हा गोळा बनवून तयार ठेवायचा आहे. रवा आणि मैदा हा छान मुरला जावा यासाठी आपल्याला साधारण 2 तास हा गोळा असाच मुरायला ठेवायचा आहे. गोळा हा छान मुरला जावा आणि कडक न व्हावा यासाठी आपण यावर झाकण ठेवून 2 तास हा गोळा मुरायला ठेवूया. गोळा मुरेपर्यंत छोले बनवण्याकरिता मी साधारण मोठ्या आकाराचे 6 कांदे घेतलेले आहे आणि त्यासोबतच 4 टमाटर सुद्धा घेतलेले आहे आणि थोडी कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. छोल्याकरिता मी 4 कांदे बारीक कापून घेतलेले आहे आणि 2 कांद्यांचा पेस्ट केली आहे आणि 2 टमाटर बारीक कापून घेतले आहे आणि 2 टमाटरची पेस्ट केली आहे. कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे आणि 2 तेजपान, 2 कलमी आणि 1 वाटी मी छोले मसाला घेतलेला आहे.
साधारण 7 ते 8 सिटी झाल्यानंतर छोले छान शिजवून तयार झालेले आहे आणि याला मसाल्यामुळे छान रंगसुद्धा आलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे छोला हा आपला शिजवून तयार झालेला आहे. यानंतर आपण छोले बनवायला सुरुवात करूया. त्याकरिता मी एका कढईमध्ये मोठ्या चमच्याने साधारणतः 5 चम्मच तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल हे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये जिरे मोहरी टाकूया. त्यानंतर 1 ते 2 कलमी सुद्धा यामध्ये टाकून 1 ते 2 मी तेजपान सुद्धा यामध्ये टाकलेले आहे. तेजपान आणि कलमी हे तेलामध्ये झाल्यानंतर मी साधारणतः 4 बारीक कांदे कापून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. कांदे हे छान थोडे लालसर झाल्यानंतर मी 2 कांद्यांची बारीक पेस्ट केलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून हे परतून घेऊया. कांदे आणि कांद्याची पेस्ट हे तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर यामध्ये साधारणतः 1 टेबलस्पून अद्रक लसूणचा पेस्ट सुद्धा टाकून हे संपूर्ण मिश्रण तेलामध्ये परतून घेऊया. यानंतर यामध्ये छोल्याला छान टेस्ट येण्याकरिता आपण साधारण 1 टेबलस्पून कस्तुरी मेथी सुद्धा यामध्ये टाकूया. आणि हे संपूर्ण मिश्रण तेलामध्ये एकजीव करून परतून घेऊया. कांद्याला छान तेल सुटलेले आहे आणि याचा रंग सुद्धा बदललेला आहे, ते तुम्ही बघू शकता. यानंतर मी साधारण 2 टमाटर बारीक कापून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. टमाटर छान मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. टमाटर हे छान मऊ झाल्यानंतर आपण 2 टमाटरची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून या तेलामध्ये हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून परतून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर आपण हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून तेलामध्ये हे संपूर्ण मिश्रण परतून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे तेलामध्ये हे संपूर्ण मिश्रण आपल्याला तेलामध्ये परतून त्यावर झाकण ठेवून साधारणतः 1 ते 2 मिनिटापर्यंत आपल्याला छान वाफ येऊ द्यायची आहे. छान मिश्रणाला छान वाफ आलेली आहे आणि तेलसुद्धा छान सुटलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. कांदे आणि टमाटरला छान तेल सुटल्यानंतर आपण यामध्ये साधारणतः 1.5 टेबलस्पून तिखट टाकूया. त्यासोबतच मी 1 टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. काश्मीरी लाल तिखटमुळे छान छोल्याला रंगसुद्धा छान येतो, त्यामुळे मी यामध्ये काश्मीरी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. त्यासोबतच थोडी हळद टाकलेली आहे आणि अर्धा टेबलस्पून काळा मसाला टाकलेला आहे आणि 1 टेबलस्पून धनिया पावडरसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. आणि मी 1 वाटी छोले मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा अर्धा वाटी मी यामध्ये टाकलेला आहे. मसाला आणि तिखट सर्व टाकल्यानंतर आपण हे संपूर्ण मिश्रण तेलामध्ये एकजीव करून परतून घेऊया. तिखट आणि मसाले हे छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपण याला छान तेल सुटण्याकरिता यावर झाकण ठेवून आपल्याला साधारणतः 1 मिनिट याला वाफ येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे छोट्या फ्लेमवर 1 मिनिट वाफ आलेली आहे. त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण परतून घेऊया. या मिश्रणाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि याला छान तेलसुद्धा सुटलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे छोल्याचा मसाला हा आपला संपूर्णपणे तयार झालेला आहे. यानंतर आपण छोले बॉईल करून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. छोल्याचे मी थोडे पाणी काढून हे संपूर्ण छोले या मसाल्यामध्ये टाकून हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून परतून घेऊया. अशा प्रकारे छान छोल्याला उकळी येत आहे आणि तेलसुद्धा छान सुटत आहे, ते तुम्ही बघू शकता. याला साधारणतः 1 ते 2 मिनिट वाफ येण्याकरिता मी यावर झाकण ठेवलेले आहे.
1 ते 2 मिनिटांनंतर या छोल्याला छान वाफ आलेली आहे आणि तेल सुद्धा छान सुटलेले आहे. छोल्याला छान तेल सुटल्यानंतर आपल्याला वाटेल त्या प्रमाणामध्ये यामध्ये पाणी टाकून आपण छोल्याचा रस्सा हा तयार करू शकतो. यामध्ये तुम्हाला वाटेल त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून छोल्याला थोडा रस्सा करून घेऊया. 1.5 वाटी छोले या प्रमाणामध्ये मी यामध्ये मसाल्याचा वापर केलेला आहे. छोले छान उकळत आहे आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि त्याला छान तेलसुद्धा सुटलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे भटुऱ्याकरिता आपले संपूर्णपणे छोले हे बनवून तयार झालेले आहे आणि त्याला छान उकळीसुद्धा आलेली आहे. अशा प्रकारे संपूर्ण छोले हे बनवून तयार झालेले आहे. यानंतर आपण शेवटी गॅस बंद करून यामध्ये कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे भटुऱ्याकरिता छोले हे बनवून तयार झालेले आहे. यानंतर आपण भटुरे बनवायला सुरुवात करूया. भटुरे तळण्याकरिता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. भटुरे बनविण्याकरिता मी साधारणतः 2 तास अगोदरच गोळा भिजवून तयार केलेला आहे. हा गोळा छान मुरून तयार झालेला आहे. यानंतर आपण याला थोडे तेल लावून गोळा हा तेलामध्ये एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे गोळा हा तेलामध्ये थोडा एकजीव करून आपण भटुरे बनवायला सुरुवात करूया. त्याकरिता या गोळ्याचे मी छोटे छोटे गोळे करून तयार करून घेतलेले आहे. अशा प्रकारे भटुरे तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे त्या प्रमाणामध्ये या गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे मी भटुऱ्याकरिता एक गोळा तयार करून घेतलेला आहे. त्याला थोडा घोळण्याकरिता मैदा लावून आपल्याला याची एक छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे या छोट्या गोळ्याची आपल्याला गोल अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अशी ही भटुऱ्याकरिता तुम्हाला वाटेल त्या आकारामध्ये तुम्हाला ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशी ही मैद्याची गोल पोळी ही बनवून तयार झालेली आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपण हा भटुरा ते गरम तेलामध्ये टाकूया. भटुऱ्याकरिता आपल्याला कडक तेल गरम केल्यानंतरच हा भटुरा आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे, त्यामुळे भटुरा हा छान फुलतो. हे बघा, भटुरा हा छान फुललेला आहे. भटुरा हा दोन्ही बाजूने तेलामध्ये लालसर झाल्यानंतर आपल्याला हा भटुरा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने लालसर होईपर्यंत आपल्याला हा भटुरा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे भटुरा हा संपूर्णपणे बनवून तयार झालेला आहे आणि छान फुललेला सुद्धा आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे छान फुललेले भटुरे आणि छोले हे बनवून तयार झालेले आहे आणि याला छान रंग सुद्धा आलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी छोला भटुरा रेसिपी? कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा या पद्धतीने छोले भटुरे घरी नक्की करून बघा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Special Pahunchar या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.